आणि अत्यंत त्यांची वाईट हावसाहेववा दिवस त्यांच्या त्यांची तब्येत खूप जास्त चाचली तर तब्येत त्यांची जास्त नाही सरकारचा असंवेदनशीलपणा बघता आम्ही सर्व बारशीतील मराठा बांधव सर्वजण एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदी आम्ही हात देतोय तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील बार्शी तालुक्यातील सर्वच सर्व बार्शी तालुका आणि बार्शी शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं जर दराजरंगे पाटलांचा आवाज तो सरकारपर्यंत पोचावा आणि सरकारने त्वरित त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा हे सकारात्मकता दाखवावी यासाठी आम्ही सर्व समाज बांधव करतोय आणि तसेदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतो बार्शी बंदचं पोलीस स्टेशनला पण देणार आहे दे। त्या बार्शी उद्याचा बार्शी तालुका बंदमध्ये अत्याश्यक सेवा दा दवाखाने मेडिकल करून सर्वांना विनंती राहायची की सर्वांनी बंद करून उद्या बार्शी बंद करून त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवून पाठिंबा दाखवतो सुरुवातीलाच आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतोय की उद्या दिनांक सव्वीस वार गुरुवार गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी बार्शी शहर वैराग शहर आणि पूर्ण तालुका कडे पोट बंद राहणार रा आहे गेल्या वेळेस अखंड महाराष्ट्र बंद असताना मी त्या दिवशी सांगितलं होतं मल्लीनाथ की इतके कसे झाले आम्ही मराठे स्वस्त अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचं रक्त हे उद्याच्या बंद मध्ये अजिबात दिसणार नाही सगळ्या गरजवंत मराठ्यां एक खोकानं एक किरान उद्या कशी वर्षी बंद होत नाही आणि आमच्या भावना ह्या जोपर्यंत शासना करत तत्परतेनं पाळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे वार्षिकच कुठल्याही पद्धतीचं दुकान कुठल्याही पद्धतीचं शासकीय ऑफिस कार्यालय आम्ही त्या ठिकाणी उघडू देणार नाही आतापर्यंत आम्ही खूप संयमानं घेतलंय या ठिकाणी गोडगिर आता सांगितलंय की आंतरवलीमध्ये मनोज काय परिस्थिती आहे इथं आनंदरावची काय परिस्थिती आहे का आम्ही सुद्धा आंतरवलीला नेहमी जातोय मगाशी अशी युवराज बापू काट यांनी सांगितलं की आपण उद्या किंवा परवा अजून आंतरवलीला समर्थन देण्यासाठी एक पाचशे ते सातशे गाड्यांचा तफा घेऊन आम्ही यावर्षी शहरातलं त्या ठिकाणी आंतरवलीला जातोय आणि बापू नुसतं आपण मनोज दादाला समर्थन देण्याची तर ही वेळ आहेच पण तो दळबद्री भिदर जो त्या ठिकाणी दोन किलोमीटरच्या अंतरावरती बसलेला आहे आम्ही स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की ओबीसी बांधवांच्या बरोबर आमच्या कोणतेही मतभेद नाहीत परंतु केवळ बोलता येत आहे म्हणून जर मनोज दादांच्या अंगावरती शिंतोडे उडवण्याचा हाकेसारखा दळभद्री माणूस जर त्या ठिकाणी नाटक करत असेल तर या ठिकाणचा गरजवंत मराठा हा सगळे मिळून त्या ठिकाणी हकेला जा विचारतील आणि त्याचं आंदोलन उधळून लावण्याचा पवित्र या सगळं सग्र, सगळ्या वार्शी तालुक्यातल्या गरजवंत मराठ्यांनी घेतलेलं यानंतर उद्या वार्शी बंद तर आहेच काल परवा तुम्ही जालन्यात बघितलंय सावळे नावाच्या सरपंचानी तहसीलदारची खुर्ची त्या ठिकाणी आणून पेटवलेली आहे पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे वर्षी शहरातले तालुक्यातले ग्रामीण भागातले गरजवंत मराठे पुन्हा पुन्हा हा शब्द वापरतोय प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधातच आमची ही लढाई आहे गरजवंत मराठे या शहरातले जेवढे शासकीय कार्यालय असतील तेवढे आम्ही बंद ठेवू काही कारणाने त्यांनी बंद नाही ठेवले तर ती फोडून टाकण्याची धमक आमच्या मराठ्यांच्या मनगटामध्ये हे सुद्धा आता सांगितलं पाहिजे त्यांना कळलं पाहिजे तर आमच्या भावना मराठ्यांच्या त्या फडणवीस नावाच्या एका दळबद्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील त्या अनाजी पंतापर्यंत पोहोचतील अशाच पद्धतीची एक निवेदन आम्हाला या ठिकाणी करायचंय आम्ही या निवेदनामध्ये पूर्ण माहिती लिहिलेली आहे आपल्या सगळ्या पत्रकारांना ही याच्या पोहोचेल परंतु आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा बंद हा यशस्वी शंभर टक्के बंद राहणार या शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांना शैक्षणिक संस्थेला आमची हात जोडून विनंती राहणार आहे मराठा समाजाच्या वतीनं गरजवंत मराठ्यांच्या वतीनं त्या आपण बंद मध्ये सहभागी होऊन आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं जय जिजाऊ जय शिवराय आज तुम्हाला दोन हजार बावीस पासून मराठा समाजासाठी आरक्षण साठी ज्यावेळेस आम्ही अख्या तालुक्यात सन्मान्य राजभाऊ राऊत सन्मान्य नगराध्यक्ष विश्वास बारबुले सन्मान्य राजेंद्र मिरगणे ज्यावेळेस आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण भेटण्यासाठी गावगावाही एकत्र मराठा समाज आपण एकत्र करण्यासाठी आम्ही जमलो होतो परंतु काही नेते मंडळी स्वतःच्या स्वार्थापुटी स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी आज आरक्षणच्या गप्पा करत होते त्यासाठी आम्हाला विविध भूमिका घ्यावी लागली त्यानंतर आम्हाला आमच्या आनंद आनंद सर आपण वेगळी भूमिका घेत नसताना आपण कुठलं राजकीय मध्ये आणायचं नाही आपल्या मराठा बांधवांना फक्त आरक्षण मिळण्यासाठीच आपण झटलं पाहिजे एवढंच त्यांचं नेतृत्व आहे आणि आज फक्त आपण गेले नऊ दिवस मनोज धरंजय पाटील त्यांच्या नेतृत्वाला आपण सर्वजण पाठिंबा देऊन आपण आनंद काशीद सरांना आपण पाठिंबा देण्याला आलेलो आणि तुम्हाला सांगतो की हे करत असताना सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी काही नेते मंडळी उपोषणला बसतात आरक्षणची बात करतात ही कुठल्याही गोष्टीची ही चुकीची व्रत्ता आहे परंतु ही जर पहिल्यापासून जर आज तिथल्या नेते मंडळीने जर आरक्षणचा हा मुद्दा बार्शी शहरात आज उपस्थित केला असता तर त्यांना समजलं असतं की गेल्या लोकसभेच्या वेळेस कसा बारशी शहरांना मराठा समाजाला धक्का दिला त्यावेळेस जाग आलेली आहे असो उशिरा पाहुण्या त्यांना जाग आली परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपण कुठल्याच गोष्टीला न भेटता मराठा समाजाच्या वतीनं आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्या बार्शी बंद हात आपण दिलेली आहे महाराष्ट्रात तर आहेच परंतु बार्शी तालुक्यापुरते आपण मर्यादित आपण बारशी सर्वांनी सहकार्य करावा